bolti pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolti pustake सादर करीत आहे लेखिका सौ रेखा राव लिखित कथा मला आई व्हायचे. सकीना जशी वयात येऊ लागली तशी अधिकाधिक सुंदर दिसायला लागली. केतकीसारखा गोरा पान वर्ण, चाफेकळीसारखं नाक, अनकुचीदार जीवनी, काळे डोहासारखे मोठे खोल डोळे, भुरे रेशमासारखे मऊ लांब सडक केस, कुणाच्याही नजरेत भरावं असं मोहक सुंदर रूप. अशा सुंदर फुलाभोवती घिरट्या घालणाऱ्या तरुण पोरांची काही कमी नव्हती. त्यातून ते गाव लहान, सर्वांना भरपूर वेळ. सकीनाच्या अम्मी अब्बूंना हे फूल जपताना पुरे वाट व्हायची. सकीना सातवी पास झाली. त्या छोट्या गावात पुढची शाळा नव्हती. सकीनाला पुढे शिकायचं होतं. त्यासाठी बसने तासाभराचा प्रवास करून तालुक्याच्या गावी जावं लागायचं. तिचे अम्मी अब्बा इतक्या दूर पाठवायला तयार नव्हते. एकतर त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी चांगली नव्हती. कुक्कुटपालनाचा व्यवसाय तोट्यात चालला होता. सकीनाच्या पाठीवर तीन भावंडे होती. त्यांचेही शिक्षण व इतर खर्च होताच. त्यामुळं सकीना सातवीनंतर घरीच होती. नुकतंच अठरावं संपलं आणि तिच्या अब्बू अम्मीने तिचा निकाह करायचं ठरवलं. अनेक स्थळं सांगून येत होती, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्याचवेळी त्याच्या गावात अहमदचा मुलगा इस्माईल दुबईवरून आला. काही वर्ष तिथे राहून त्याने चार पैसे कमावले होते. आता मुंबईत छोटासा धंदा करण्याचा विचार होता त्याचा. त्याची नजर एक दिवस सकीनावर पडली आणि तो तिच्या प्रेमातच पडला. त्याने सरळ तिला मागणीच घातली. खरं तर इस्माईल दाढी, कुरळे राठ केस, चेहऱ्यावर देवीचे व्रण, पण त्याचा पैसा खुणावत होता. त्यामुळे तो मुंबईला जाणार, तिथे फक्त राजा राणीचा संसार असणार, या सुखद विचाराने सकीनाने आनंदाने संमती दिली. मोठ्या थाटात दोघांचा निकाह पार पडला. संपूर्ण गावाला आमंत्रण दिलं. सगळे येऊन जेवून गेले. सकीना व इस्माईल मुंब्राला आले. त्याने भाड्याने छोटेसे घर घेतले आणि छोटेसे दुकान सुरू केले.
धंदा बरा चालला होता. इस्माईल खूप कष्ट घेत होता. त्याला स्वतःचे घर घ्यायचे होते, धंदा वाढवायचा होता, म्हणून तो दिवसभर दुकानावर असायचा. सकीना खुश होती. मुंबईसारख्या परिसरात मोठ्या शहरात आलोय म्हणून आनंदी होती. नवीन गोष्टी शिकण्यात व पाहण्यात दंग होती. इस्माईल रात्रंदिवस धंद्यात बिझी असल्याने सकीना घरी एकटीच असायची. सुरुवातीची काही वर्ष हौस मजा पूर्ण झाली. तसे तिला वाटू लागले की त्यांना घरात तिसरे म्हणजे स्वतःचे बाळ हवे. त्यासाठी ती आतुरतेने वाट पाहू लागली. प्रत्येक महिन्याला न चुकता पाळी आली की तिची निराशा व्हायची. मनातल्या मनात काळजी वाटू लागली. अखेर तिने इस्माईल जवळ विषय काढला. तसा तो म्हणाला, घाई काय आहे, होईल सावकाश. तोपर्यंत आपण पैसे कमवू, स्वतःचे घर घेऊ, त्याच्या भविष्याची तरतूद करू. तुला नाही कळणार माझं दुःख. तू दिवसभर दुकानात मग्न, एकदम रात्री घरी येतोस. तुझा वेळ छान जातो. मला घरात एकटीला खूप कंटाळा येतो. शिवाय आम्ही म्हणते मूल वेळेवर व्हायला हवं, नाहीतर पुढे खूप धोके असतात म्हणे. शिवाय आजूबाजूचे शेजारी, नातेवाईक गोड बातमी कधी देणार म्हणून सारखं विचारित असतात. मला कोडग्यासारखं वाटतं. ते काही नाही, काही महिने वाट पाहून आपण डॉक्टरांकडे तपासणीला जाऊया. तसा इस्माईल प्रेमाने म्हणाला, बरं मेमसाब, आता रागावू नकोस. तू म्हणत असशील तर आत्ताच जाऊ. तुझ्या मर्जीप्रमाणे सगळं करू. फक्त झालं, आता जेवून घ्या. एक दोन महिने वाट पाहू, मग नक्की जाऊ. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही किंवा मिळत नाही तेव्हा त्या गोष्टीचा माणसाला अधिकच ध्यास लागतो. ही सामान्य माणसाची प्रवृत्ती आहे. सकीनाचंही तेच झालं. दिवस रात्र तिला आई व्हायचे ध्यास लागले. दिवसा अवेळी ती आई व्हायची दिवा स्वप्न पाहू लागली. मग इस्माईलच्या पाठीस लागली. दोघे डॉक्टरकडे गेले. त्यांनी सर्व चाचण्या केल्या. म्हणाले, दोघेही नॉर्मल आहेत, कोणताही तणाव घेऊ नये, सर्व ठीक होईल. पण सकीनाचा मनावरचा तणाव कमी न होता अधिकच वाढला. ती चिडचिडी मुडी झाली. उगाच रडायची तर कधी कारण नसताना रागवायची. याच सुमारास इस्माईलचा दुबईचा जुना मित्र मुराद कायमचा मुंबईला आला.
बरीच वर्षे दुबईला राहून भरपूर पैसे कमावले होते. त्याने तिथल्याच मुलीशी निकाह केला. दोन तीन वर्षे चांगली गेली. मग कशावरून तरी भांडणे व्हायला लागली. वाद वाढत राहिला तसा त्याने तलाक घेतला आणि मुंबईस कायमचा परतला. कळव्यात त्याने बेकरी काढली होती. त्याचा बेकरीचा व्यवसाय उत्तम चालला होता. एक दिवस कामासाठी मुंब्राला आला आणि इस्माईलने तिथे दुकान काढले हे ऐकून त्याला भेटायला अचानक दुकानात आला. इस्माईलला खूप आनंद झाला. त्याने त्याला आग्रहाने जेवायला घरी आणले. काळ्या कुरूप इस्माईलची देखणी सौंदर्यवती पत्नी पाहून पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडला. सकीनाही गोऱ्या पान पिळदार उंच बांधेसूद मुरादला पाहून मोहित झाली. हळूहळू मुरादचे येणे वाढत गेले. सकीनाशी चांगली दोस्ती झाली. सकीनाला वाटू लागले, इस्माईल आपल्याला मूल देऊ शकत नाही, पण मुराद नक्की देऊ शकेल. तो खरा मर्द आहे. तिने इस्माईलला तलाक मागितला. नाखुशीने त्याने दिला. सकीनाचा मुरादशी निकाह झाला. ती कळव्याला आली. आता तिची आई होण्याची इच्छा अधिकच दृढावली. त्यासाठी तिने अनेक प्रयत्न केले. एखाद्या अभिसारिकेप्रमाणे शृंगार करून रोज पतीची वाट पाहू लागली. जो सांगेल ते प्रयत्न उपचार करू लागली. अनेक नवस केले तरी प्रयत्नांना यश आले नाही. मग डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेली. डॉक्टरांनी सगळं नॉर्मल असल्याचं सांगितलं, तरी कूस उजवत नव्हती. मग तिला सारखं वाटू लागलं, लोक आपल्याला वेगळ्या नजरेने बघत आहेत, वांझ म्हणून हिनवत आहेत, आपल्यासाठी कुजबुजत आहेत. तसं तिनं ठरवलं आपण गरोदर असल्याचं नाटक करायचं. मग ती पोटावर कपड्याच्या चिंध्या बांधून हिंडायला लागली. आता कुठून तरी छोटे बाळ मिळवून आपण बाळंत झाल्याचं नाटक करायचं, यासाठी मनात बेत करू लागली, संधी शोधू लागली. अर्थातच मुरादला याची काही कल्पना नव्हती. एक दिवस तो कामासाठी मुंबईला जाणार हे समजताच आपण शॉपिंगसाठी बाहेर जातो असे सांगून त्याच्या पाठोपाठ तीही बाहेर पडली. रेल्वेचे तिकीट काढून थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुख्य स्थानकावर आली. स्थानकावरील एका बाकड्यावर बसून तिथे बसल्या प्रवाशांना त्यांच्या कुटुंबाला निहाळत राहिली. तिथे जे मिळेल ते खात पाहणी करीत राहिली. तिने पाहिले, काही अंतरावर एक कुटुंब आपल्या दोन मुलांसह पथारी पसरून केव्हाचे बसून आहे. त्यांच्या हालचालीवरून ते काळजीत दिसत होते. त्यातील स्त्री निराशेने डोक्याला हात लावून बसली होती. तिने जवळ जाऊन त्यांचा कानोसा घेतला. ते दक्षिणी भाषा बोलत होते. त्यातला शब्दही समजत नव्हता.
मग स्थानकावरील दुकानातून समोसे घेतले आणि परत त्या कुटुंबाजवळ येऊन ती आस्थेनं चौकशी करू लागली. बहेनजी, तुम्ही कुठून आलात? खूप थकलेले दिसतात. कुठे चाललात? तशी मोडक्या तोडक्या हिंदीत ती म्हणाली, आम्ही आंध्राला चाललो. म्हणजे हैदराबाद? हो, तिथूनच एका जवळच्या गावी. हैदराबादची गाडी तर गेली, तुम्ही अजून इथे कशा? इतक्यात त्या कुटुंबाचा कर्ता पुरुष आला. तशी ती प्रेमानं म्हणाली, या तुमच्या पत्नी का? खूप दुःखी दिसतात, त्यांना बरं नाही का? मी काही मदत करू शकते? तसा तो म्हणाला, हो, ही माझी बायको आणि मुलं. काय करू, निराशाच पदरी पडली आहे. दिवस रात्र मेहनत करून गावी जाण्यासाठी चार पैसे साठवले होते. त्यासाठी मीरा रोडहून लोकलने इकडे येत होतो, तर गर्दीत कोणीतरी माझं पाकिट मारलं. कधी कुठेही कळलंच नाही. इथे तिकीट काढायला म्हणून पॅन्टच्या खिशात हात घातला तर पाकिट नाही. आता गावी कसे जाणार? पोलिसात तक्रार करायला गेलो तर म्हणतात आमच्या हद्दीत येत नाही. तुम्ही कुठून चढला तिकडे तक्रार नोंदवा. आता परत इतक्या लांब कसे जाणार? मित्राला फोन करतोय, त्याचा फोन लागत नाही. हिच्याकडे थोडे पैसे होते म्हणून खाणेपिणे तरी होऊ शकले, पण परतीचे तिकीट घेण्याइतके पैसे नाहीत. काय करावं सुचत नाही. दुसऱ्यांदा परत फोन करून बघतो. बरं तुम्ही कुठे चाललात? बरं तुम्ही कुठे चाललात? मी? तिला एकदम उत्तर सुचले नाही. मग म्हणाले, मला कुठे जायचे नाही. माझा नवरा गोरखपूरला कामासाठी गेलाय, त्याला घ्यायला आले होते. खरं तर तुम्हाला मदत करायला आवडलं असतं, पण माझ्याजवळ इतके पैसे नाहीत. गेले दोन महिने तो तिथेच आहे. धन्यवाद, आम्ही नि आमचं नशीब. दीर्घ श्वास सोडून तो म्हणाला. बाजूला दुपड्यात गुंडाळलेल्या छोट्या बाळाकडे पाहून ती म्हणाली, फार छान गोंडस बाळ आहे. मुलगा की मुलगी? मुलगी. आता दोन महिन्याची झाली आहे. तिला दाखवायला गावी चाललो होतो. ही मोठी मुलगी वाटतं, किती वर्षांची आहे? पाच. नाव काय तुझं? ममता. लाजून मान मिळावत ती म्हणाली, छान आहे नाव ममता. हागे खाऊ? तिने पुड्यातले दोन समोसे देत म्हटलं. तशी तिची आई म्हणाली, नको नको, आत्ताच तिने पाव खाल्लाय.
राहू दे, मग खाईल, तिच्या हातात कोंबत ती म्हणाली. बरं, माझ्या नवऱ्याची गाडी कधी येते ते बघून येते हं, म्हणत ती बुरखाधारी बाई निघून गेली. तसं ममताच्या आईनं म्हटलं, चला भात भाजी खाऊन घेऊया. तसा तिचा नवरा म्हणाला, मगाशी तू तिला खोटं का सांगितलंस की तिने पाव खाल्ला म्हणून? कोणी अनोळखी माणसानं दिलेलं खाणं खायचं नाही हे माहीत नाही का तुम्हाला? ममता, फेकून देतो समोसा, समोर कचऱ्याची पेटी आहे बघ. नाखुशीत ममता उठली आणि समोरच्या कचरा पेटीत समोसे टाकून आली. तिघांनी मिळून जेवण केलं. छोटं बाळ उठून रडायला लागलं. तसे त्याला पदराआड धरून दूध पाजलं. सकीना वॉशरूममधून स्टेशन बाहेर आली आणि तिने कपड्याच्या चिंधीची पिशवी हळूच बाहेरच्या कचरा पेटीत टाकली. तिला मार्ग सापडला होता. त्या आनंदानं ती हुरळून गेली होती. जवळच्या दुकानात जाऊन तिने बाळाच्या दुधाची बाटली, दूध पावडर, काही कपडे घेतले. पर्समध्ये व्यवस्थित ठेवले. पुन्हा त्याच स्थानकावर आली. आता त्या कुटुंबाला दिसणार नाही अशा एका दूर बाकड्यावर बसून राहिली. तेथून तिला त्या कुटुंबाच्या सर्व हालचाली दिसत होत्या. आता सगळं लक्ष ते छोट्या बाळावर केंद्रित झालं होतं. डोळ्यांपुढून ते काळं गोंडस बाळ हलत नव्हतं. रात्र कधी चढते आणि सर्वजण कधी झोपतात याची वाट पाहत डोळे मिटून बसली. मध्ये मध्ये डोळे उघडून सगळ्यांची चाहूल घेत होती. जमिनीवर पथारी चादर अंथरून एक एक झोपी गेले. आता हीच वेळ आहे हे ओळखून सकीना सावकाश उठली. आजूबाजूच्या लोकांची चाहूल घेत ती त्या झोपलेल्या कुटुंबापाशी आली. सगळी गाढ झोपली त्याची खात्री करत हळूच तिने त्या दुपट्यात गुंडाळलेल्या बाळाला उचलले आणि तिरासारखी तिथून सटकली व स्टेशन बाहेर आली. समोर उभ्या असलेल्या टॅक्सीवाल्याला जागा करीत म्हणाली, लोकमान्य. तसे सर्वजण आजूबाजूला शोधू लागले. बाळ कुठेच दिसेना. तेव्हा कोणीतरी सुचवलं, आता लगेच रेल्वे पोलिसात जा आणि तक्रार करा. इथून गायब झालं म्हणजे कोणीतरी चोरला असेल. जा, लवकर जा, उशीर करू नका. बाई, तुम्ही तुम्ही रडू नका, पोलीस तपास करतील, तुमचं बाळ मिळेल. कोणीतरी आश्वासन दिलं. काही तासांपूर्वी ममताचे बाबा पर्स मारले म्हणून तक्रार करायला गेले तर त्यांचं म्हणणं नीट ऐकूनही न घेता हे आमच्या हद्दीतलं काम नव्हे असे सांगून पोलीस त्यांची बोळवणी केली होती. आता पुन्हा तसाच अनुभव तर येणार नाही ना या शंकेने ते उठले. पण तक्रार केल्याखेरीज दुसरा मार्ग नव्हता. ते पोलीस ठाण्यात आले. नशिबाने ड्युटीवर वेगळी माणसं होती. त्यांनी ममताच्या वडिलांची तक्रार लगेच नोंदवली आणि शोध घ्यायला सुरुवातही केली. टॅक्सी चालकाला बोलावून चौकशी सुरू केली. C C T V check करायला घेतला.
पहाटे टॅक्सी कळव्याच्या लोकमान्य नगरजवळ येता सकीना म्हणाली, इथेच थांबा, आत जायची गरज नाही. इथे इथे जवळच माझे घर आहे, मी चालत जाईन. पैसे किती झाले? त्याने मीटर पाहून पैसे सांगितले. तशी हजाराची नोट देत ती म्हणाली, शुक्रिया, बाकी के पैसे रख लेना. टॅक्सीचे दार उघडून पटकन बाहेर पडली. अंधारात नाहीच झाली. रस्ते ओलांडून ती स्वतःच्या घरापाशी आली. चावीने दार उघडले. मुराद आला नव्हता. काही कामासाठी तो मुंबईला गेला होता. तिला हायसे वाटले. इतका वेळ छातीला कवटाळून धरल्या दुपट्यातल्या बाळाला बाहेर काढले. तिला जवळ घेऊन तिचे प्रेमाने मुके घेतले. म्हणाली, बिटिया राणी, तुला तुला भूक लागली असेल हो ना? आता तू या पलंगावर मस्त पडून राहा. मी मी लगेच दूध घेऊन येते. तिला कुरवाळत तिच्या कपाळावर हात फिरवत तिने बाळाला पलंगावर ठेवले. ती स्वयंपाकघरात आली. तिने नवी दुधाची बाटली स्वच्छ धुतली. पावडरीचे दूध बनवले. बाटलीत भरून बाळाला मांडीवर घेऊन दूध पाजू लागली. बाळाच्या उबदार स्पर्शाने तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिचा अनु रेणू मायेनं फुलून आला. आनंदाने डोळे वाहू लागले. आठच्या सुमारास मुराद घरी आला, अगदी थकून भागून. सकीनाला बघून म्हणाला, अगं दिवसभर कुठे होतीस? तुझा फोनही लागत नव्हता. चार्ज करायला विसरले, बॅटरी संपून गेली. पलंगावर दुपट्यात गुंडाळल्या बाळाकडे पाहून त्याने विचारले, हे काय? तेच तुला सांगायचं होते. तुझ्या पाठोपाठ मी शॉपिंग करून येत होते तर जोरात दुखायला लागलं. रिक्षा टॅक्सी दिसेना. कळा सहन न होऊन मी रस्त्याच्या बंद असल्या गॅरेजसमोर बसून राहिले. तिथल्या जवळच्या बाईने मला विव्हळताना पाहिलं. मग बाजूने नेऊन मला बाळंत व्हायला मदत केली. ही बीबी झाली. काही वेळ तिथे बसून टॅक्सीने घरी आले. मग मुबारक हो, मुबारक हो सकीना, अखेर तुझी आशा पूर्ण झाली. आता खुश ना? हो, खूप आनंदी आहे मी. आता पेढे वाटायला हवेत. अरे अरे इतक्यात नको, थोडे दिवस जाऊ देत, मग आपण मोठा समारंभ करून बेबीचं नाव ठेवूया ना. चालेल. आज मी खूप थकलोय, थोडा वेळ झोपतो. नंतर सामान उतरून घ्यायला ठाण्याला जायचं आहे. झोप, मी तुझ्यासाठी मस्त नाश्ता करून ठेवते. ती स्वयंपाकघरात कामाला लागली. आज अंगात वेगळाच उत्साह संचारला होता.
इथे ते आंध्र कुटुंब बाळाच्या गायब होण्यामुळे खूप व्यथित झाले होते. बाळाची आई तर अन्न पाणी न घेता सारखी रडत होती. सुदैवाने पोलीस जोरात कामाला लागले होते. त्यांनी सी सी टी व्हीवर एक बुरखाधारी स्त्री छोट्या बाळाला घेऊन स्टेशन बाहेर पडत असल्याचे दिसले. ते चलतचित्रण पाहून बाळाची आई ओरडली, हीच ही बाई संध्याकाळी आमची प्रेमाने चौकशी करीत होती ती. माझ्या मोठ्या मुलीला समोसा दिलेही नाही. तेव्हाच मला संशय आला. मी तिला समोसा खायला दिला नाही, कचरा पेटीत टाकायला लावला. हो हो साहेब, मी माझ्या बायकोला विचारलं सुद्धा की इतक्या प्रेमानं समोसा दिला तर तिला खायला का नाही दिलास, तर म्हणाली अनोळखी माणसाने दिलेले खाऊ नये. आमच्याकडे तिकिटाला पैसे नाहीत कळल्यावर ती म्हणाली माझ्याकडे असते तर जरूर दिले असते. खूप प्रेम व आपुलकी दाखवत होती ती. कुठून आली होती, कुठे जाणार होती, नाव गाव काही सांगितलं? इतकं सगळं विचारलं नाही. लोकलमध्ये पाकिट मारलं म्हणून मी दुःखी होतो. शिवाय पैशाची व्यवस्था कशी करायची या काळजीत होतो, म्हणून जास्त काही विचारलंच नाही. पण विचारलं तुम्हाला कुठे जायचं आहे, तेव्हा ती म्हणाली नवरा कामासाठी गोरखपूरला गेला आहे, त्याला घ्यायला आली आहे. म्हणजे ती फ्रॉड होती. तुम्हाला काय माहीत साहेब, आम्ही गरीब मजूर, पोटासाठी गाव सोडून इथे मजुरी करायला येतो. आम्हाला ना घर ना नातेवाईक. कंत्राटदार सांगेल तिथे जायचं, अंग मोडून काम करायचं, तेव्हा चार पैसे मिळतात. आम्हाला भाषाही नीट येत नाही, मोडकं तोडकं हिंदीत बोलतो. शहराचे तौर तरीके आम्हाला माहीत नाहीत. ही बाई अशी वस्ताद असेल असं जरासुद्धा वाटलं नाही हो. बाळाची आई तर गळा काढून परत रडायला लागली. तसं तिच्याकडे पाहून इन्स्पेक्टर म्हणाले, बाई बाई तुम्ही रडू नका, आम्ही तिचा तपास करू. ती फार लांब गेली नसणार. स्टेशनमधून बाहेर पडली म्हणजे नक्की ती टॅक्सीने गेली असणार. हवालदार शिंदे, तुम्ही लगेच टॅक्सी चालकाला भेटून टॅक्सीचा नंबर, इतर माहिती शोधून काढा. चला चला आधी त्या कामाला लागा. त्यांनी प्रथम स्टेशनजवळ उभ्या असणाऱ्या टॅक्सी चालकाला विचारलं. तसं कळलं की रात्री दीड दोनच्या सुमारास एक बुरखाधारी बाई बाळाला घेऊन कळव्याच्या दिशेने गेली. मग त्या टॅक्सीवाल्याचा पत्ता, नंबर शोधून काढला. लगेच फोनचा संपर्क करून बोलवून घेतलं. तो म्हणाला, मी रात्रपाळीवर होतो. आधी ती बाई माझ्या मित्राकडे गेली. तो बोरिवलीचा असल्याने त्याने तिला माझ्याकडे पाठवलं. तिने मला लोकमान्य नगर कळव्याला सोडायला सांगितलं.
बरं, कुठल्या इमारतीत? नंबर काय सांगितला? ती म्हणाली, आत यायची गरज नाही, जवळच आहे, चालत जाईन आणि बाहेर सोडायला सांगितलं. स्मार्ट आहे. लोकमान्य नगर खूप मोठं आहे. आत जायला अनेक रस्ते आहेत, तिला शोधणं कठीण आहे. पण तू कुठल्या रस्त्यावर सोडलं हे आठवतं का? ती तिथेच जवळपास राहत असेल. मग काही पोलिसांना साध्या वेशात लोकमान्य नगरात जाण्यास सांगितलं. तोपर्यंत लोकमान्य नगरात शेजारी पाजारी सकीना वाटेत गॅरेजमध्ये बाळंत जाऊन मुलगी झाल्याची बातमी सर्वत्र पसरली. त्यामुळे सकीनाच्या घराचा शोध लगेच लागला. पोलीस पथक तिच्या घरी पोचले. तिच्या हातातले ते छोटे बाळ पाहून त्यांची खात्री झाली. सकीना मात्र ते बाळ चोरून आणलं हे मान्य करीत नव्हती. परत परत मी वाटेत बाळंत झाले, हे बाळ माझं आहे, मी देणार नाही म्हणून हट्ट धरून बसली होती. तेव्हा कळव्याच्या पोलिसांनी शिवाजी बसस्थानकावरील पोलीस पथकास बोलावून घेतले. टॅक्सीवाल्याने तिला लोकमान्य नगराबाहेर सोडले असे सांगितले. सी सी टी व्हीवर बाळाला उचलून बाहेर पडल्याचे लॅपटॉपवर दाखवले. तेव्हा ती म्हणाली, साहेब साहेब, आई होणं हा गुन्हा आहे? बिलकुल नाही, पण अयोग्य रीतीने होणे चूक आहे. साहेब, मला आई व्हायचं होतं. गेली सात आठ वर्ष मी वाट पाहिली. त्यासाठी दोन लग्न केली मी, तरी सुद्धा माझी कूस उजवेना. लोक मला वांज म्हणून हिनवू लागले. मग मी कंटाळून हा, हा मार्ग निवडला. बाई बाई, मी तुमच्या भावना समजू शकतो, परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे आई व्हायचा मार्ग तुम्ही चुकीचा निवडलात. त्यासाठी शिक्षा भोगावीच लागेल तुम्हाला. आई व्हायची तुम्ही मला अशी कठोर शिक्षा देणार? अहो, तुम्ही सुद्धा कुणाचे बाळ होतात. तुमच्या आईला बाळ हवे होते म्हणून तुमचा जन्म झाला ना. मग तुम्ही त्या आईला शिक्षा करणार? बोला. तिने चुकीचा मार्ग पत्करून मला वाढवलं असतं तर मी तिलाही नक्की शिक्षा दिली असती, पण तिने तसं केलं नाही. मला नऊ महिने पोटात वाढवून रीतसर जन्म दिला, योग्य संस्कार केले, वाढविले. तिला कशी शिक्षा देणार? साहेब साहेब, मी काय करू? किती वाट बघू मी? त्यासाठी दोन लग्न केली, अनेक उपाय केले, अनेक हॉस्पिटलमध्ये चाचण्या केल्या. माझ्यात काही दोष नाही असे डॉक्टर सांगतात. असं असताना मग मला मला का बाळ होत नाहीये? मी कंटाळले.
तुमची आई व्हायची तीव्र इच्छा मी समजू शकतो, पण तुम्ही जो मार्ग निवडला तो अगदीच चुकीचा व अयोग्य आहे. ज्या आईनं या बाळाला नऊ महिने पोटात वाढवून जन्म दिला तिचा जरा विचार करा ना. बिचारी रडून रडून अर्धमेली झाली आहे, अन्न पाणी घेत नाही. तुम्हाला आई व्हायचं असेल तर अनाथ आश्रमातल्या अनोळखी बाळाला दत्तक घ्या, त्याच्यावर आईसारखं प्रेम करा, त्याला तुमचं नाव द्या. पण ही पद्धत अगदी चुकीची आहे, अगदी चुकीची. त्यासाठी तुम्हाला शिक्षा ही भोगावीच लागेल. आता मुकाट्याने चला आमच्याबरोबर. गायकवाड मॅडम, ते बाळ ताब्यात घ्या आणि बाईला घेऊन चला. साहेब, साहेब, बाळ देण्यापूर्वी मला मला फक्त तिची एक पापी घेऊ द्या, फक्त. भरल्या डोळ्याने तिने बाळाची पापी घेतली. दार उडून ती खाल मानेनं पोलीस जीपमध्ये चढली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.